नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण पाचवे, आर्यांचा परस्परांतील संघर्ष. आर्यांच्या एकंदर परिस्थितीबद्दल युरोपियन विद्वानांनी जो सिद्धांत मांडला आहे व त्या सिद्धांताला मोठ्या आवडीने ब्राह्मण ग्रंथकारांनी उचलून धरले आहे, या बाबतीत पुष्कळ पुरावे मांडून असे आपण सिद्ध केले आहे की तो सिद्धांत सर्व बाजूने लंगडा आहे. तथापि लोकांच्या मनावर या सिद्धांताची अशी काही जबरदस्त पकड बसली आहे की सिद्धांताच्या विरुद्ध असलेली सर्व माहिती जरी पुराव्यानिशी त्या लोकांच्या पुढे ठेवली तरी त्यांची मने तो सिद्धांत खोटा आहे असे कबूल करण्यास तयार होत नाही. उलट अंशी त्या लोकांची अशी समजूत होईल की सिद्धांत खोटा ठरवण्याचा हा सारा खटाटोप तो सिद्धांत हाणून पाडण्याच्या प्रेरणेने केला आहे. पण तो सिद्धांत म्हणजे एक काळसर्प आहे असे समजून त्याला ठार करणे जरूर आहे. तो सिद्धांत म्हणजे बडे घर पोकळवासा अशा स्वरूपाचा आहे हे सर्व बाजूने दाखवणे जरूर आहे. म्हणून त्या सिद्धांताचे आणखी जास्त विवेचन करणे इष्ट आहे. आर्यांनी हिंदुस्थानावर स्वारी केली व दास व दस्यू यांना जिंकले. या सिद्धांताला जे लोक उचलून धरतात त्यांनी ऋग्वेदातील काही ऋचांकडे कानाडोळा केला आहे. या ऋचा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. या ऋचा लक्षात न घेता त्या सिद्धांताची ज्यांनी उभारणी केली त्यांचा सारा खटाटोप व्यर्थ आहे असे त्या ऋचा वाचल्यानंतर लक्षात येते. त्या ऋचा खाली देत आहेत. एक. ऋग्वेद सहा तेहतीस तीन. हे इंद्रा, आमचे शत्रू दास व आर्य या दोघांनाही तू ठार केले आहेस. दोन. ऋग्वेद सहा साठ तीन. सन्मार्ग आणि सद्धर्म यांचे पालन करणारे इंद्र व अग्नी यांनी आम्हाला घायाळ करणाऱ्या दास व आर्य यांना नेस्तनाबूत केले. तीन. ऋग्वेद सात एक्क्याऐंशी एक. सुदामाचे शत्रू दास व आर्य यांना इंद्र व वरुण यांनी ठार मारले व त्यांनी दास व आर्य यांच्यापासून सुदामाचे रक्षण केले. चार. ऋग्वेद सात चोवीस सत्तावीस. हे इंद्रा, सिंधू नदीच्या तीरावर राहणाऱ्या क्रूर राक्षसांच्या आणि आर्यांच्या तावडीतून तू आम्हाला मुक्त केलेस. ते दासांच्या हातून त्यांची शस्त्रे हिरावून घे. पाच. ऋग्वेद दहा अडोतीस तीन. हे परमपूज्य इंद्रा, धर्मलंड दास व आर्य हे आमचे शत्रू आहेत. त्यांचा सहजपणे पाडाव करण्याचे सामर्थ्य आमच्यात येवो. तू आम्हाला आशीर्वाद दे. तुझ्या साहाय्याने आम्ही त्या शत्रूंना ठार करू. सहा. ऋग्वेद दहा शहाऐंशी एकोणीस. हे ममेयू, जो तुझी प्रार्थना करतो त्याला तू सर्व प्रकारचे सामर्थ्य देतोस.
आमचे शत्रू आर्य व दस्यू यांचा आम्ही तुझ्या मदतीने संहार करू. वरील ऋचांतील स्पष्ट अर्थ ज्याच्या मनात उतरेल त्याची पूर्णपणे खात्री पटेल की युरोपियन ग्रंथकारांचा जो सिद्धांत आहे तो या ऋचातील अर्थामुळे सपशेल चुकीचा ठरतो. वरील ऋचा आर्य ऋषींनी तयार केलेल्या असल्या पाहिजेत. त्या ऋचांतील अर्थ आर्यवंशाविरुद्ध आहेत. या दोन गोष्टी लक्षात घेतल्या तर असे अनुमान काढता येते की आर्यांचे दोन वर्ग होते व ते परस्परांपासून सर्व दृष्टीने भिन्न होते व म्हणूनच ते वैरभावाने परस्परांशी वागत व झगडत होते. आर्यांचे दोन वेगवेगळे वर्ग अस्तित्वात होते ही काही कपोलकल्पित गोष्ट नाही किंवा वरील ऋचांतील शब्दांचे अर्थ फिरवून जी गोष्ट सिद्ध केलेली नाही. आर्यांचे दोन वेगवेगळे वर्ग अस्तित्वात होते हे सत्य आहे व ते सत्य सिद्ध करणारे अनेक पुरावे आहेत. पॉईंट दोन. आर्यांचे दोन वेगवेगळे वर्ग अस्तित्वात होते त्याचा एक पुरावा असा की निरनिराळ्या वेदांना पवित्र मानण्याबद्दल आर्यात पुष्कळ दिवस वितंडवाद चालला होता. वेदांचा ज्यांनी कसून अभ्यास केला आहे त्याची खात्री झाली आहे की खरे पाहिले असता ऋग्वेद व अथर्ववेद हे दोन ग्रंथ वेद या पदवीला योग्य आहेत. सामवेद व यजुर्वेद हे ऋग्वेदाचे केवळ निरनिराळे भाग होत. ऋग्वेदाला जितके पवित्र मानावे तितकेच अथर्ववेदाला पवित्र मानावे या गोष्टीला ब्राह्मण लोकांनी पुष्कळ वर्ष विरोध केला होता. ही गोष्ट वेदाभ्यासी पंडितांना माहीत आहे. ऋग्वेद व अथर्ववेद यांना समसमान पवित्रपणा देण्यास ब्राह्मण का तयार नव्हते? अथर्ववेदाला अपवित्र मानून ऋग्वेदाला पवित्र मानण्याकडे ब्राह्मणाची मनोवृत्ती का धावत होती? माझ्या मते या प्रश्नाचे उत्तर असे आहे की ऋग्वेद हा एका वर्गातील आर्यांनी रचला व अथर्ववेद हा दुसऱ्या वर्गातील आर्यांनी रचला आणि हे दोन्ही वर्ग परस्परांत मिसळून आर्यांचा एकच वर्ग तयार झाला. तेव्हा ऋग्वेद व अथर्ववेद यांना समसमान पवित्रपणा देण्यात आला. याशिवाय दुसरे पुरावे सर्व ब्राह्मणी वाङ्मयात इतस्ततः विखुरलेले आढळून येतात. हे पुरावे विशेषतः विश्वोत्पत्तीसंबंधी जे दोन सिद्धांत मांडण्यात आले आहेत त्यात दिसून येतात. या दोन सिद्धांतावरून असे सूचित होते की ते आर्यांच्या दोन वर्गांनी मांडले असावेत. म्हणजे आर्यांचे दोन वर्ग अस्तित्वात होते असे पर्यायाने या दोन सिद्धांतावरून ध्वनित होते. विश्वोत्पत्तीसंबंधीचा जो एक सिद्धांत ब्राह्मणी वाङ्मयात आढळतो त्याची माहिती दुसऱ्या प्रकरणात दिली आहे. आता दुसऱ्या प्रकाराचा जो सिद्धांत आहे त्याचे विवेचन करूया. पॉईंट तीन. प्रथमतः वेदापासून सुरुवात करूया. तैत्तिरीय संहितेत खालील उल्लेख आहे. तैत्तिरीय संहिता सहा पाच सहा एक.
आपल्याला पुत्र व्हावेत अशी अदितीला इच्छा झाली तेव्हा साध्यादी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी तिने ब्रह्मोदन भात शिजवून तयार केला. देवतांनी तो भात खाऊन त्यातील थोडासा भात अदितीसाठी शिल्लक ठेवला. देवतांचा प्रसाद म्हणून तो भात तिने खाल्ला. तिला गर्भ राहिला. ती प्रसूत झाली तेव्हा तिला चार आदित्य झाले. तिने दुसऱ्यांदा ब्रह्मोदन भात शिजवून तयार केला. ती मनात म्हणाली, पूर्वी देवतांनी दिलेल्या भाताच्या प्रसादामुळे मला चार मुलगे झाली. आता हा जो भात मी शिजवून तयार केला आहे त्यातील एक भाग मी प्रथम खाल्ला तर मला अधिक उत्तम प्रकारचे मुलगे होतील, असा विचार करून तिने तो भात देवतांना दाखवण्या अगोदर खाल्ला. तिला गर्भ राहिला, पण तो अपूर्ण अवस्थेतच बाहेर पडला. तिने आदित्यांसाठी तिसऱ्यांदा भात तयार केला. तो भात शिजवीत असता ती मनात असा मंत्रोच्चार करीत होती की हे जे धर्मकृत्य मी करीत आहे त्याची फळे मला उपभोग करण्यास मिळत. आदित्य म्हणाले, आपण वर मागूया. या भातापासून ज्याची उत्पत्ती होईल तो सर्वस्वी आमचा राहो. त्याच्यापासून ज्याची उत्पत्ती होईल तो भरभराटीस चढेल, तो आमच्या सुखांचे मूळ होवो. या घटनेनंतर आदित्य विवस्वान याचा जन्म झाला. हा त्याचा वंशज होय. ते वंशज म्हणजे मानव. मानवांपैकी जो कोणी यज्ञकर्म करील तो भरभराटीस चढेल आणि तो देवतांना नैवेद्य वगैरे समर्पण करून संतुष्ट राहील. आर्यांचे दोन वेगवेगळे वर्ग होते. याबद्दलचे बरेच पुरावे ब्राह्मण ग्रंथातही आहेत. ते पुरावे म्हणजे विश्वोत्पत्तीसंबंधी या ग्रंथात मांडलेले सिद्धांत. विश्वोत्पत्तीसंबंधी शतपथ ब्राह्मण या ग्रंथात पुढील कथा आढळतात.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.